रात्रंदिवस पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विरोध करण्यासाठी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे सर्व नेते एकवटलेले असताना ही मंडळी देश विरोधक सुद्धा कशी होऊन बसली त्यांना कळायला नाही. बुद्धिबळपटू दिव्या देशमुख यांच्या अभिनंदनाचा ठराव लोकसभेत सभापती बिर्लाजीनं मांडला. त्याला समर्थन सत्ताधारी पक्षातल्या सर्व खासदारांनी जोरदार बाके वाजून केलंय. आणि आश्चर्य सांगू का तुम्हाला, जे विरोधी बाकावर होते त्यांच्यामध्ये स्मशान शांतता, कुणीही बाके वाजवले नाही, अभिनंदन केलं नाही. जेव्हा सभापतींनी खडसावलं त्यावेळेस त्यांनी अभिनंदनाच्या टाळ्या वाजवल्या. एवढं राजकारण, आणि त्यावेळेस महाराष्ट्रातील विरोधक खासदार सुद्धा तिथं बसून होते. मला असं वाटतं की देशात एखाद्या खेळाडूच्याही यशावर राजकारण करणं यापेक्षा घाणेरडी गोष्ट कोणती नाही.